ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
हरोली येथे जलजीवन योजनेच्या पाईपलाईनमुळे रस्ता खचला, नागरिक त्रस्त. हरोली तालुका शिरोळ येथील जलजीवन योजनेचे काम ठेकेदाराकडून सुरू असून ग्रामीण मार्ग क्रमांक सव्वीस वर पाईपलाईन टाकण्यासाठी रस्त्याच्या साईड पट्ट्यांनी मोठ्या प्रमाणात खुदाई करण्यात आली आहे. मात्र काम पूर्ण झाल्यानंतरही या खचलेल्या साईड पट्ट्या भरून काढण्यात आलेल्या नाहीत. यामुळे या मार्गावरील वाहनधारक आणि पादचाऱ्यांना प्रचंड त्रास सहन करावा लागत आहे.
या रस्त्याचा वापर इजिमा क्रमांक सव्वीस मार्गावरील नागरिक तसेच टाकवडे गाव, नकाते मळा, पाटील मळा, चौगले मळा येथील रहिवासी नेहमी करतात. परंतु सध्या साईडपट्टी खचल्याने वाहनांचा ताबा सुटण्याची तसेच अपघात घडण्याची शक्यता निर्माण झाली आहे. काही ठिकाणी साईडपट्टीच्या बाजूने खोल खड्डे झाल्याने दोन चाकी वाहनधारकांना विशेषतः धोका निर्माण झाला आहे. या प्रकाराकडे संबंधित विभागाचे तसेच ठेकेदारांचे पूर्णपणे दुर्लक्ष झालं आहे. काम करून रस्ता पूर्ववत न करण्याची ही गंभीर स्थिती असून नागरिकांच्या सुरक्षिततेचा प्रश्न निर्माण झाला आहे. यामुळे तातडीनं संबंधित प्रशासनाने हस्तक्षेप करून साईडपट्टी भरून रस्ता सुरळीत करावा, अशी जोरदार मागणी ग्रामस्थ आणि वाहनधारकातून होत आहे. अन्यथा तीव्र आंदोलनाचा इशारा अन्यथा तीव्र आंदोलनाचा इशारा नागरिकांनी दिला आहे. MAHANKARYA NEWSसाठी तुषार गुजरे, हरोली.